मालेगावातील कलेक्टर पट्टा भागातील जैन स्थानक जवळील सामाजिक कार्यकर्ते महावीर छाजेड यांचा बंगला आहे. ते परिवारसहित लग्नानिमित्त बाहेरगावी गेलेले असताना भर दुपारी काही चोरट्यांनी त्यांच्या घराचा मुख्य दरवाजा तोडून चोरीच्या उद्देशाने घरात प्रवेश केला असता समोरील एका महिलेच्या लक्षात येताच त्वरित परिसरातील नागरिक तेथे जमले. तसेच सामाजिक कार्यकर्ते दीपक गायकवाड हे देखील त्यांच्या मित्रासोबत त्वरित घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी स्थानिक नागरिकां नागरिकांनी चोरट्यांना रंगेहात पकडले व पोलिसांच्या स्वाधीन केले. त्या संदर्भात परिसरातील नागरिक दीपक गायकवाड यांचे कौतुक करत असून सदर चोरीच्या प्रकारामुळे एकच खळबळ उडालेली आहे. पुढील तपास छावणी पोलीस स्टेशन करीत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ही जाळी कट केली आहे याप्रमाणे.
हां
याची जाळी आहे आणि त्याच्यानंतर हे बिजागरे तोडून टामीने बिजागरे टामीने सगळं लॉक वगैरे तोडलेले आहे.
हां अच्छा, म्हणजे म्हणजे एकदम भारी लॉक असताना देखील.
हा, आणि त्यांनी घरात प्रवेश केला आहे. हो
ओके, अच्छा, हां हां लॉक तोडला.
हो, लॉक तोडलेले आहे.
हां,
त्या पाठीमागे
आणि आधी रूममधली
एक मिनिट, इथे काहीच नाही ना?
नाही, डायरेक्ट रूम मध्ये आलेले आहे.
हां ठीक आहे.
रूममधले
वस्तू तर गेलेले आहे आणि काही किरकोळ कॅश होती ती गेलेली आहे. आता घर मालक आल्यावरच सत्य परिस्थिती कळणार आहे.
ओके,
घर लोकांनी जसं त्यांना बघितलं ते त्यांनी पळण्याचा प्रयत्न केला. इथं वरती गच्चीवर आले, हे हत्यार इथं सोडून इकडनं बाहेरून प्रसार होण्याचा प्रयत्न केला, पण ते इथंच पकडले गेले, इथंच पकडले गेले ते.
जाळी बाजूनी नागरिकांनी
अच्छा, ठीक आहे. काय झालं नेमका प्रकार, कुठे घडला हा प्रकार आणि काय झालं
इथं महावीर हुकुमचंद छाजेड यांचा बंगला आहे. दुपारी दोन अडीच हा जैन वृंदावन नगर जैन स्थानक परिसर कलेक्टर पट्टा इथं हा बंगला असून दुपारी दोन अडीच वाजेच्या दरम्यान काही महिलांना काही चोर घुसल्याचा अंदाज आला.
इथे, म्हणजे कुठं? कलेक्टर पट्टा. हां
त्यांनी ते महावीर भाऊंना कळवले, तर महावीर भाऊंनी तिथून परिसरातील नागरिकांना सूचना दिली.
हां
तर त्या प सूचना प मिळताच दर्शन गायकवाड, दीपक गायकवाड, कपूर सुरेश झालटे व परिसरातील नागरिक इथं जमा झाले आणि धाडसी प्रयत्न करून चोरांना दबोचलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं.
अच्छा, किती चोर होते?
एकूण तीन चोर असण्याचा अंदाज आहे.
हां.
दोन चोर रंगेहात पकडले गेले, एक चोर पळून घेण्याचा अंदाज आहे.
अच्छा, मग पोलिसांना कॉल केला?
हां. पोलिसांना सूचना दिली, पोलीस तत्काळ घटनास्थळावर पोहोचले आणि त्यांनी ताब्यात घेतले चोरांना.
दोन पोलिसांना, अ, दोन चोरांना ताब्यात घेतलं.
दोन चोरांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
अ, एक पळून गेलेला आहे.
एक पळून घेण्याचा अंदाज आहे.
आणि काय दस्तावेज चोरीला गेला वगैरे काय काय सांगता येईल का आपल्याला?
ते आता महावीर भाऊ येतील आणि इथं सर्व आम्हाला कळवतील.
अच्छा.
आता नेमकी ते पोहोचलं आहेत.
त्यांनी चेक केले होते माहीत पडलं. हां, काय नाव आपलं आणि काय झालं, काय म्हणाल आपण?
अ, किशोर थोरात माझं नाव आहे आणि आमची वृंदावन कॉलनी आहे.
हां.
मा महावीर भाऊ छाजेड यांचं घर आहे.
हां.
अ, सुमारे दोन अडीच वाजता अ, काही दोन तीन इसम इथं आले आणि काही तोडताडचा आवाज येत होता आणि अ, थोड्या वेळाने त्यांनी लॉक तोडण्याचा प्रयत्न केला आणि आतमध्ये घुसले.
हां. हां.
तीन जण होते, त्यातला एक पळाला आणि दोन आतमध्ये घरात.
हं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.